नमस्कार, मी अजय राऊत, पाणीपुरवठा स्वच्छता विभाग. पाणीपुरवठा स्वच्छता विभागाच्या वतीने सातारा आवृत्ती प्रभातच्या ह्या आज वर्धापन दिन आहे, त्या वर्धापन दिनास सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. दैनिक प्रभातच्या वतीने पाणी आणि स्वच्छतेच्या सर्व योजना ह्या गावोगावी पोहोचवण्यासाठी आम्हाला खूप मोठा हातभार ह्या दैनिकाचा लागत असतो. या दैनिकाच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त योजना ह्या लोकांच्यापर्यंत पोहोचू शकत आहे. तर या दैनिक प्रभातला खूप खूप शुभेच्छा.
दैनिक प्रभातच्या सातारा आवृत्तीच्या निमित्तानं आज जो वर्धापन दिन आयोजित केलेला आहे, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन जिल्हा परिषद साताराच्या वतीनं वर्धापन दिनाच्या निमित्तानं दैनिक प्रभातला पुनश्च एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. प्रभात हा पेपर अतिशय ग्रामीण भागामध्ये लोकांच्यापर्यंत पोचलेला आहे आणि शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्या प्रभातच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पोचवण्यासाठी आम्हाला त्याचा चांगला उपयोग होतो. आमचे जे सातारा जिल्हा परिषदला दैनिक प्रभातचे वार्ताहर आहेत संतोष पवार, ते आमच्या सगळ्या बातम्या जिल्हा परिषदेच्या चांगल्या रीतीनं प्रभातच्या माध्यमातून ग्रामीण जनतेपर्यंत पोचवत असतात आणि त्याच्यामुळं पाणी स्वच्छता आणि एकूणच जिल्हा परिषदेच्या सर्व योजना तळागाळात पोचत आहेत आणि त्याचा नक्कीच आम्हाला जिल्हा परिषदला चांगला फायदा होत आहे. धन्यवाद.